मला या पापाची क्षमा पाहिजे. म्हणून त्या वसिष्ठ ऋषीने काय केलं की जे फलस्थ ऋषी होते फलटणचे, ते त्यांचे जवळचे होते आणि म्हणून त्यांना माहित होतं की माझ्याकडे जरी याचा उपाय नसला तरी पण मी त्यांना विचारून यांचं निवारण करणार. आणि म्हणून ते तिकडे गेले आणि त्यांनी विचारलं की अशा पद्धतीचं कार्य झालं आहे, रामाच्या हाताने सीतेच्या हत्येचं पातक लागलेलं आहे, परंतु ते काही हत्या झाली नव्हती, परंतु वाचिक, कारण की तीन प्रकारचे कर्म आहे, शारीर, मानसिक आणि वाचिक. शारीर कर्म जेव्हा आपण शरीराने करतो, वाचिक जेव्हा आपण तोंडाने बोलतो आणि एक जे आपण मनामध्ये विचार करतो. म्हणून शारीर, वाचिक आणि मानसिक असे त्रिविध कर्म. जर त्यांच्याकडून वाचिक क्रिया घडली होती, शारीरिक काही घडली नाही, तरी परंतु आपला जो जी प्रतिकारंता आहे कर्माची, ती कशी आपल्याला आज असं वाटते का एक फुल ठेवलं तर आपल्याला असं वाटते का घरी फुलं उगवलेली आहे, आपण रोज जाऊन देवाला वाहिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपली जसं आवडी वाढते देवाविषयी, तसंच आपलं वाईट कर्मही वाढत जाते. जर समजून घ्या तुमच्या साधू संतांच्या पटकराला पाय लागला किंवा तुम्ही एखाद्या साधनवंतांना बोलले किंवा तुम्ही साधारण व्यक्तीलाही बोलले तर तुमचा हा प्रसव वाढत वाढत मोठ्या पापाला कारणीभूत होणार. त्याच पद्धतीनं आपण जेव्हा वाचिक करतो तर आपला पश्चाताप आला पाहिजे. मग राम जे आहे ते काय होते, देवता होते आणि मग तिला त्याच्या पापाचं प्रायश्चित होतं आणि म्हणून त्यांनी आपल्या गुरुला सांगितलं. मग गुरुने काय केलं की <clears throat> श्री दत्तात्रय महाराज रोज प्रतिदिनी कोल्हापूरला भिक्षा मागायला जातात. कोणत्या मार्गाने जातात तर फलटण या मार्गाने जातात. मग त्यांनी सुचवलं की श्री दत्तात्रय महाराज रोज या मार्गाने भिक्षा मागायला जातात, तर आपण त्यांचं आवाहन करू, ते साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार आहे आणि तेच तुम्हाला या पापापासून मुक्त करणार आणि त्यांच्यामध्येच ही क्षमता आहे. म्हणून त्यांनी सर्वांनी मिळून तिथं श्री दत्तात्रय महाराजाचं स्मरण केलं आणि श्री दत्तात्रय महाराज तिथे आले. कारण की जीव सुद्धा परमेश्वराला जर प्रयत्न केला तर प्राप्त करू शकतो, आणि तिथं देवताच आहे. आणि मग देवतेच्या विनंतीवरून तिथे कोण आले, श्री दत्तात्रय महाराज. कुठं आले, फलटणला. आल्याबरोबर त्यांनी ही आपल्या मनामध्ये जे वाचिक हिंसा झाली ते हिंसा श्री दत्तात्रय महाराजांवर व्यक्त केली की अशा अशा पद्धतीने हिंसेचं पातक मला लागलेलं आहे, ते जरी शारीरिक नाही झाली तरी पण वाचिक झाली तर मला या पापाचं प्रायश्चित झालं पाहिजे. तेव्हा श्री दत्तात्रय महाराजांनी आपल्या श्रीचरणाजवळ रामाला काय सांगितलं की इथे बाण मारा आणि तिथे बाण मारल्याबरोबर तिथे एक तीर्थ तयार झालं आणि ते पान फेकणे म्हणून प्रसिद्ध आहे फलटणला. आणि तिथे रामाला देवाने काय सांगितलं की या पाण्यामध्ये माझ्या चरणाचा स्पर्श आहे, तिथे तू जाऊन आंघोळ कर आणि तुझ्या सर्वही पापाची क्षालन इथं होईल. आणि आजही त्या ठिकाणी रोगराई सर्व काही दूर होतात. आणि कुणाला कुष्ठ असो, कुणाला खाज खरूज काहीही असो, जर तुमचा आत्मविश्वास आहे परमेश्वरावर तर तेही तिथे व्यवस्थित होतात. ते अशा पद्धतीने गुरु काय करतो, आपल्या पापाचं क्षालन करण्याचा मार्ग आपल्याला दाखवतो. जर तुम्ही त्याच्या तत्वावर चालले तर तुम्ही निश्चितच परमेश्वराजवळही पोहोचू शकता. आणि मी तुम्हाला आता विनंती करतो, कारण की बाप इथे आमच्या आका होत्या, त्या अक्काचं मागच्याच वर्षी निधन झालं आणि म्हणून हो, याच वर्षी निधन झालं, पण आता त्या नाही आहे. पण तुमच्या सर्वांची जे कृपाछत्र आहे, तुमचं जे आशीर्वाद आहे, त्या या दोन पोरियांवर तुम्ही ठेवा, कारण की यांच्या जवळ मागं पुढं कोणी आहे नाही. तर तुम्ही जर यांना सपोर्ट केले थोडं धर्मासाठी, तर तुम्ही येत जात राहिले तर मग या कशा धर्म पुढे चालेल, आणि धर्म पुढे चालेल तर पुढे तुमचे मुलं बी यांच्या धर्माला लागून थोडं कसं, जिथे साधू संत असतात तिथे देवधर्म असतात आणि ते देवधर्मानुसार त्यांना कसं आपल्याला संस्कार लागतात आणि तुमचा सपोर्ट आला तुमचे मुलंही जे आहे धर्माला लागून सुधारतील, म्हणून मी अशी अपेक्षा बाळगतो आणि दोन शब्द बोलून मी त्याचं आपले समाप्त करते. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद ताई. जीवनामध्ये गुरुचं महत्व काय आहे हे थोडक्यात आपल्याला या ठिकाणी आदरणीय तपस्विनी ताईंनी सांगितलेलं आहे. ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं, ज्यांनी वसंत भवनला संन्यास दीक्षा विधीमध्ये पदार्पण केलं, असे व्याख्याते बाबांनी बोलत राहावं आणि ऐकतच राहावं. ब्रह्मविद्येचे.